करतो. आता घटना आपल्या घटनेमध्ये जुन्या लोकांनी घटना अशी बनवली होती की पंचवीस भक्तगण
जास्तीत जास्त करून.
पंचवीस भक्तगण करा आणि त्या हिशोबाने चालवा. आता आपल्याला पहिली गोष्ट काय करायला लागणार, ही घटना बदलावं लागणार. ही घटना बनवण्यास बदलण्यासाठी आपल्याला प्रपोजल करावं लागणार सर्वानुमते. पहिलं काय झालंय, एन बी साहेबांना वाटलं, त्यांनी घटना बदलेचा प्रस्ताव तयार केला आणि पाठवला. ते तर पब्लिक ट्रस्ट करायच्या विचारात होते. पब्लिक ट्रस्टनी सेट अडचण होणार.
पाठवला का?
तो त्यांनी पाठवला असेल की नाही मी बघितला नाही, पण तो पब्लिक ट्रस्ट करायच्या विचारात होते.
पण आता तीन घटना आहेत तिथं,
तर पब्लिक ट्रस्ट करू नका, पब्लिक ट्रस्ट करू नका, गावपुरतं मर्यादित ठेवा.
थांबा, त्यांना बोलू द्या.
गावपुरतं मर्यादित ठेवलं तर ते गावात राहील, आपल्या बरोबर राहील. आपण काही इथं चिरंजीव नाही, आपल्या नंतर येणाऱ्या लोकांना योग्य त्याचा वापर होईल. आता हे ज्या काही गोष्टी घडल्या ह्या घटनेप्रमाणे घडल्या, म्हणजे भक्तगणांच्या बाबतीत.
ती घटनेची अडचण आहे तुमच्या म्हणणं.
हा, मग आता घटना बदलावी लागेल आपल्याला.
जुन्या लोकांनी काहीच त्याच्यासाठी केलं नाही असं विजू शेठ बोलले होते. त्यांनी त्यांच्या काळात का नाही घटना बदलली?
तीन तीन हा म्हणजे ती मंजूर करून
बसू का?
विजू शेठ बोला तुम्ही शेठ.
घ्यायला लागत होती.
बस बस ना, बोला.
बसूनच बोला शेठ शेठ शेठ.
उठू द्या.
नाही, बोलू
सर्वांना ऐकायला जाईल.
पाणी.
काय झालं, पूर्वी नव्वदच्या अगोदर जी घटना होती तिचा काय आपल्याकडं काय पुरावा नाही आहे. नव्वद साली पेंडसे साहेब धर्मदाय आयुक्त यांनी ही घटना आपल्या मंडळींना बनवून दिली आणि मंजूर करून दिली. आज रोजी तिथं मंजूर घटना हीच आहे,
त्याच्यामध्ये किती भक्तगण आहेत?
पंचवीस भक्तगण आणि सात किंवा नऊ ट्रस्टी मंजूर बरं का तिथे.
विजू शेठ, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर घटनेत पंचवीस भक्तगण आहेत तर ही आपली यादी धर्मदेव ट्रस्टमध्ये ज्यावेळेस मी चेंज रिपोर्टवर ऑब्जेक्शन घेतला त्यावेळेस ही यादी आली, त्याच्यात
हां हां
सत्तावीस कसे घेतले?
सत्तावीस भक्तगण लिहिलेले आहेत. मग जर पंचवीस जर मंजूर आहे तुम्ही सत्तावीस कसे घेतले?
दोन कट केले ना आपण नंतर ज्यावेळेस मंजूर आहे, ऐका ना,
नाही नाही त्यावेळेस अहो सबमिट तुम्ही यादी काय केली आहे?
सबमिट केलेले आहे.
हा सबमिट केलं ना नंतर
काय जर पंचवीसची लिमिट आहे मग दोन नावं एक्स्ट्रा तुम्ही घेतली, सत्तावीस कशी केली? आणि ही धर्म नाही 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 जिवंत
मयत असतील ना दोन कट केलेली काय त्याच्यात.
हा त्याच्यात मयत झाले
यादी.
त्यावेळेसचे सत्तावीस दोन मिनिटं पॉईंट आपण एकमेकांना एक ही सत्तावीसची घटना मग कशी काय केली तुम्ही?
नाही, जिवंत असतील कारण पाच वर्षापूर्वी आहे ना, मयत झाल्याच्या नंतर झालं. हा चालेल,
दोन भक्तगण वाढाव का दिले? जर तुम्हाला घटनेने अधिकार नाही आहेत पंचवीसच्या वर पुढे जायचा तर तुम्ही सत्तावीस कसे काय दिले?
दोन हजार एकोणीसची यादी
हा हा
आणि ही प्रमाणित प्रत आहे धर्मादाय आयुक्तांकडनं भेटलेली दिलेली आहे ना, मग त्याच्यामध्ये मग चुकून
हा दिलेली आहे, सत्तावीसची दिलेली आहे, चुकून गेली, चुकून गेलेली आहे ती.
चुकून
तुम्ही हा शब्द चुकून वापरता.
ऐका ना, ऐका ना, मी काय सांगतोय, त्याच्यात तो रोहित आणि शांताराम ही दोन नावं राहिली कमी करायची, नाही तर मग करून
बर कमी अहो पण मी घेतलीच म्हणून कमी करायची ना, का अगोदरच कमी करायची?
हम्म.
तुम्ही घेतली ना ती दोन नावं घेतली.
पहिली घेतली होती आपण ज्यावेळेस.
माझं तेच म्हणणं आहे, सबमिट केलेलं आहे तुम्ही हे, आणि हे मी नाही बनवलेलं आहे, हे धर्मादाय आयुक्तांनी दिलेलं आहे. तुम्ही जे मग रोहितचं नाव घेतलं तुम्ही म्हणता ठीक आहे चला रोहित आपलाच आहे, बाकी त्याच्या अगोदर अविनाशने अर्ज केला होता त्याचं नाव नाही घेतलं तुम्ही, किंवा दुसरा कोणाचा रोहित आणि दोन दोनच मिनिटं आता मला फक्त
नाही नाही बरोबर आहे ना, ते आम्ही मानते करतो ना. हा अविनाशचा अर्ज झाला, ऐका ना एक मिनिट, अविनाशच्या याच्या उत्तर देतो.
एक एक जण बोला.
अहो, आपलेच नाही नुसता बरेच होते.
आपण काही भांडण, आपलं भांडण चाललेलं नाही, आपली चर्चा चालली. रोहित आणि शांताराम या दोघांची नावं घेतली, बाकीच्यांची नावं किंवा त्या दोघांचीच नावं कशी घेतली? बाकीच्यांना कुणाला गावात अशी पब्लिक हे लावली का? का तुम्हाला कुणाला भक्तगण व्हायचे, दोन जागा खाली आहेत, आम्हाला दोनच घ्यायच्यात, काय असं केलं का?
दौंडी दौंडी का नाही दिली?
तुमच्या मनाला वाटलं म्हणून तुम्ही दोन नावं वाढवली का? आणि तुमच्या मनाला वाटलं म्हणून ती दोन नावं कमी पण केली का? याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. एक आम्ही तुमच्याकडे अध्यक्ष म्हणून बघतोय, एवढे वर्ष तुम्ही अध्यक्ष म्हणून वावरलात, बोर्डावर तुमची पार्टी होती म्हणून आम्ही तुमच्याकडे उत्तराची अपेक्षा करतोय.
बरोबर आहे ना, चालेल.
विवेक शेठ आत्ता अध्यक्ष झालेत, बहुतेक त्यांना
नाही त्यावेळेस होते ना भक्तगण आहेत ना.
ऑब्जेक्शन घेतलंय तुम्ही, अजून झालं नाही.
हो, तुम्ही भक्तगण आहे त्याच्यात आणि ते पण आहे.
अहो मी आहे, मला त्याच्याबद्दल वादच नाही. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही पंचवीसची घटना मानताय तर तुम्ही सत्तावीसची यादी सबमिट केली कशी?
याचं उत्तर द्या.
बरोबर आहे. पहिला मुद्दा दोन वाढले कसे काय पंचवीस
दोन कसे? जर तुम्ही एवढं घटना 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 करताय, मग घटनेचं उल्लंघन तुम्हीच केलं पहिलं, मग सत्तावीस केलं तर दोनशे सत्तर का नाही केली?
आता काय झालं असतं ऐका ना, ऐका ना, आपण जर सत्तावीस दिली होती ना, ऐका,
एक शून्य वाढला असं
नाही नाही, मला एक मला एक विचारायचं आहे, ऐका ना.
जरी तुम्ही ऑब्जेक्शन नाही घेतलं, ऐका ना, एक मिनिट एक मिनिट, जरी
हा, मग त्यांचं त्यांचं उत्तर ऐकू मग आपण बोलू.
ए संतोष,
त्यांनी ऐका, त्याच्या
एक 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 जण बोला.
संतोष, पंचवीस
अगोदर आपण बेचाळीस दिले होते
आपा आपा ते बोलतायत
पंचवीस कोण आहे?
दोन हजार नऊ साली, ऐका, दोन हजार नऊ साली आपण बेचाळीस भक्तगणांची नावं दिली तिथं, ऐका ना,
त्यांना. मग ही तर नवीन माहिती आहे माझ्यासाठी.
मी सांगतो ना, दिली होती. आता तो तिथं मंजूर नाही झाला आपला, ते म्हणले तुम्हाला एवढे भक्तगण नाही ठेवायचे, तुम्हाला फक्त
काय त्यांनी काही लेखी लेखी दिलं का? नामंजूर केलं का त्यांनी?
नाही नाही मंजूरच केलं ना आपला तो रिपोर्ट आपल्या.
कुठे त्याचं काही उत्तर दिलं का?
त्याच्यानंतर जो आपण चेंज रिपोर्ट दिला,
उत्तर नाही फक्त नामंजूर केलंय ना, त्याचं काहीतरी असेल ना पुरावा.
माझं काय म्हणणं आहे, नामंजूर केलं ना त्यांनी, तुम्हाला काहीतरी दिलं असेल ना का हे नामंजूर आहे तुमचं?
आपण पंधरा भक्त हे दिले ते ट्रस्टी लिहून त्यावेळेस, तर ते म्हणले पंधरांची तुमची कॅपॅसिटी नाही.
हा, माझं काय म्हणणं आहे, हे तोंडी दिलं का लेखी दिलं?
हा नाही, ते जर आपल्या वकिलाला सांगितलं ना, नाही ना, वकिलाला सांगितलं ना,
वकील काही सांगेल तुमच्याकडे हे डॉक्युमेंट, हे आपण बोलतो कशाला मग? वकिलाच्या चालले, वकिलाला बोलवायला पाहिजे होतं इथं.
अहो वकिलांनी काय सांगितलं, तर आपली चेंज रिपोर्ट अमंजूर झालेला आहे.
मग असं काय बोलताय सर? कोण म्हणलं नामंजूर झालाय?
वकील
कोण म्हणतंय? तुम्हाला शेड्यूल वन मी दाखवतो, पंधराचा चेंज रिपोर्ट मंजूर आहे.
नाहीये, कधी कुठंच नाही, बघा लागेल, दाखवा दाखवा कुठे बी.
मी मी शेड्यूल वन दाखवतो तुम्हाला. आपली ती चर्चा पुढच्या याच्यात येईल.
हा पंधराचा जर चेंज रिपोर्ट मंजूर असेल हा तर
माझं म्हणणं आहे सत्तावीस, माझं म्हणणं आहे तो पुढचा विषय अजून तो पुढे.
तो पुढे विषय.
आपण क्लेम करू शकतो त्यांच्यावर.
माझं म्हणणं आहे पंचवीस
हा हे सांगतो तुम्हाला.
नाही नाही जो जो मुद्दा आहे ना आपला चेंज रिपोर्टचा, जो आपला येतोच आहे पुढे आहे जो मुद्दा. माझा जो प्रश्न आहे पंचवीसचा सत्तावीस कसं केलं, मला एवढंच तुमच्याकडनं उत्तर पाहिजे.
उत्तर आहे.
हे संजू शेठ जे म्हणतायत नजर चुकीने झालं, कर्मचाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी केलं असेल असं जे
नाही नाही, मी नाही म्हटलं हो संतोष शेठ. नाही नाही, कर्मचारी नाही केलं. मी काय म्हटलं का पंचवीसची जर बायलॉ नुसार घटना असेल तर बाबा सत्तावीस करता येतात का, झालेत का, कसे काय काय नजर चुकून झाली
नाही ना करते दादा. एक
करता नाही येत, करता
आता
नाही करतायत.
विवेक शेठचंच म्हणणं आहे,
नाही, करता नाही, करता नाही.
नाही झाले.
मला त्याच्यातलं माहिती नाही. विवेक शेठचंच म्हणणं आहे का पंच घटनेने आपले हात बांधले, पंचवीस पेक्षा पुढे आपण जाऊच शकत नाही.
बांधले हा.
बरोबर आहे.
मग तुम्ही काय हिशोबाने सत्तावीस भक्तगणांची यादी दिली?
समजा आपली सत्तावीस जरी गेले असते तिथं, ऐका ना, त्याच्या अगोदर ऐका ना, बेचाळीस गेले होते आणि
समजा नाही
अहो पण गेलं पूर्ण
पंधरा ऐका ना.
ऐकून घ्या, त्यांचं त्यांचं ऐका.
आहे ना आपल्याकडं.
नाही नाही हो, नामंजूर केल्याचं सांगा ना आम्हाला. का गस- तर धर्मदायाने तुम्हाला सांगितलं का हे तुमचं नामंजूर आहे, तुम्हाला करता येत नाही.
लिखित दिला असेल ना त्यांनी काहीतरी, रिजेक्टेड आहे.
रिजेक्टेड म्हणा, नामंजूर म्हणा, काय.
किती बेचाळीसची दिलती का?
हा, बेचाळीस ती आणि पंधरा भक्तगण दिले होते.
तुला काय ते पेपर शोधतायत तोपर्यंत तू बोल.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. पंचवीस भक्तगणाची जर आपली हे तर मला दोन हजार आठ ला डिपॉझिट पावती पंचवीस रुपये आणि अकराशे रुपये भक्तगण म्हणून माझी पावती घेतली.
दोन हजार
आठ ला.
हा.
दोन हजार नऊ ला मला कार्यकारी सदस्य म्हणून देवस्थान ट्रस्ट कडून नोटीस आहे बाय पोस्ट. दोन हजार पंधराला मला परत देवस्थानकडून आहे ना अं, प- पत्र आलं होतं की सहकार मंडळ सुनील किसन चव्हाण सहकार मंडळ म्हणून असं असं आपलं ह्याचं नियोजन करायचं आहे कसलं अं, सप्त्याचं, तर तुम्ही हजर राहा.
गावकरी विरुद्ध वाद चाललाय.
मग त्या पंचवीस जणांत मी आहे की नाही?
सुनील किसन चव्हाण, ॲडव्होकेट सुनील किसन
मढ पासून तर पूर्ण पश्चिम भागामध्ये जुन्नर, मढ
साहेब, जर ऍडव्होकेट तो जर असेल तर मला कार्यकारी नाही, कार्यकारी सदस्य म्हणून तुम्ही मला पत्र कसं काय दिलं?
नाही, नाही, तो त्या याच्यात होता. ते आठ साली दिलता ना तुम्ही हा?
हा.
आठ साली हे नारायण शेटन ते होते त्या टायमाला.
ठीक, पाहतो, पाहतो,
हम्म.
ते दप्तर सगळं घेऊन गेले. आम्हाला कोण सदस्य झालं, पाणी पावत्या फाडल्या, काही माहित नव्हतं तिथं.
मग त्याची त्याची नोंद तिकडे नसते का?
नाही.
हा?
तिकडे जाऊन बघा आहे का नोंद.
नाही नाही पंचवीस
असं कसं होईल?
मी काय म्हणतोय, विजय शेठ,
नाही नाही, जाऊन बघा ना तुम्ही तिथं.
पंचवीसची जर हे आहे, तर मला कसं
आणि त्यांच्या बॉडीमध्ये जेवढे झाले ना भक्तगण, एकही रिपोर्ट आमच्याकडे नाही.
नाही, माझं काय म्हणणं, दोन हजार आठ हे झालं.
नाही तर मग आम्ही काय नवीन केले असते मारायला.
मला सरपंच, मला काय म्हणायचं, ऐका ना.
बरोबर का? नवीन कशाला केले असते मग?
तुम्ही एक पहिले लक्षात घ्या, आम्ही आणि तुम्ही करू नका.
ठीक आहे, ऐका ना. मान्य, मला मला काय म्हणणं आहे, ज्यावेळी तुम्ही ते लोक गेले, तुम्ही कारभार हातच घेतला, मग जुना कारभार तुम्हाला पाहता येत नव्हता का?
दिला आता.
तुम्ही धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन ती अं, हे काढू शकत नव्हते का?
बरोबर आहे.
कोण आहे कोण नाही, काय लॉ
बरोबर आहे.
मी जसं रेकॉर्ड काढलं हे.
काय लॉ नॉर्म्स आहेत काय नाही आहेत, ते तुम्ही काढू शकत नव्हते का?
फक्त ट्रस्टी मिळाले आम्हाला तिथं.
कोण मला भक्तगण कसे मिळाले?
तुम्ही डायरेक्ट आले कारभारावर बसले, काही माहिती घेतली नाही.
हे नंतर मिळाले ना, त्या टायमाचे, त्या टायमाचे नाही ना
कसे मिळाले?
याचा अर्थ काय?
मिळाले आम्हाला.
म्हणजे आता
बरं, आपल्याकडे बेचाळीस यादी किंवा पंचवीस भक्तगणानंतर तुम्ही केलेलं, तुमच्याकडे लेखी उत्तर काही नाही असं आपण समजू का?
काय काय
त्यांनी रिजेक्ट केले, तुम्ही बेचाळीसची यादी पाठवली, द्या ना, दाखवा ना मला.
आहे ना.
मग ते रिजेक्ट केल्याचं लेटर दाखवा.
रिजेक्ट केले.
तुम्ही दिली पण त्यांनी तुम्हाला सांगितलं का हे होऊ शकत नाही.